परंतु आता माझ्या आयुष्यातली एक अशी गोष्ट आहे का आज मला त्याचा असं आनंद वाटतो आणि इतकं ऊर भरून आलो मला हा व्हिडिओ टाकताना. तुम्हाला सांगतो खरंच सॅल्यूट, जे मी काम केलं आहे आणि जे आमच्या टीमने काम केलं ना ते दाखवतो तुम्हाला आता काय काम केलं आहे. तर कमीत कमी दहा ते बारा साधारण दहा वर्ष तर कमीत कमी बारा नाही नसतील झाले, दहा वर्ष झाले असतील. दहा वर्षानंतर मी एका ठिकाणी फिरायला आलो आहे आणि आमच्या कॉलेजचा एन एस एस कॅम्प होता. एन एस एस कॅम्पच्या वेळेस आहे ना आम्ही एक आमच्या टीमनी, कॉलेजच्या टीमनी एक रस्ता तयार केला होता. ज्या गावाला आहे ना विहिरीचं पाणी आहे ना म्हणजे नेण्यासाठी एक रस्ता तयार केला, तिथं टँकरनी पाणी आणतात आणि आज तो रस्ता इतका कार्यरत आहे आणि तुम्हाला तो स्पॉट दाखवतो पहा, इतका आनंद वाटला मला पाहून. आज मी त्या ठिकाणी योगायोग असा होता तर मी फिरायला आलो आहे, दाखवतो तुम्हाला. फावडे घेऊन तो रस्ता आम्ही तयार केला आहे. हे पहा सगळा टोटली हा रस्ता आहे. आमचा कॅम्प होता एन एस एसचा. तर आज आम्हाला एक मला म्हणजे मग एकदम बरं वाटलं. जे आमच्या कॉलेजची टीम असेल ना सगळ्यांना पुन्हा धन्यवाद एकदा. पहा हा रस्ता केला, या ठिकाणी ते टँकर येतोय पाण्याचा आणि मग तो त्या विहिरीमध्ये खाली होतोय. हे पहा तो अजून रस्ता हवा तसाच आहे. हे पहा ती विहीर दाखवतो तुम्हाला. आणि आज म्हणजे दृश्य किती भावूक झालंय मला दाखवतो. आज खरंच जे काम केलं ना त्याचं फळ आम्हाला भेटलं, नक्की निश्चितच फळ भेटलंय. हे पहा ती विहीर, तो रस्ता आम्ही बनवलेला सर्व मुलांनी कष्टाने. एकदम मोठी टेकड टेकडी होती इथं साधारणपणे, तर ती टेकडी फोडत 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 सगळ्या कॅम्पच्या मुलांनी आहे ना ती साफ केली टेकडी. आणि रस्ता आहे ही बरी इकडं होती, आपण सगळी इकडं ओढली ती टेकडी, म्हणजे जेणेकरून गाड्या इथपर्यंत येतील अशा पद्धतीने केला. हा दहा वर्षापूर्वीचा रस्ता आहे पहा, दहा वर्षापूर्वी केलेला आहे, अजूनही कार्यरत आहे. म्हणजे <laughs> किती मनाला समाधान वाटतं असं एखादं काम जर केलं ना चांगलं तर निश्चित त्याचा फायदा. आणि काय आश्चर्य, मला आश्चर्य असं वाटलं का अजून तो रस्ता मला तर मनातही नव्हता, पण इथल्या व्यक्तीने सांगितलं अहो तुम्ही ते कॉलेजला होते ना तर ते एन एस एसच्या टीमने तुमचा रस्ता केला होता. हे पहा आता हा व्हिडिओ ना शक्यतो बराचसा शेअर करा, कारण आता काही मुलांची कॉन्टॅक्ट तुटलेत माझे, तर ते जर त्यांना लक्षात आला हा रस्ता का आपण एन एस एसच्या टायमाला हा रस्ता केलेला आहे यावेळेस, तर त्यांनी हा रस्ता पाहून नक्की त्यांना आनंद होईल का अजूनपर्यंत तो रस्ता कार्यरत आहे. सगळ्या कॉलेजच्या टीमला हा व्हिडिओ दिसला पाहिजे. पहा, हा व्हिडिओ शेअर करतोय सोशल मीडियावरती, सर्वांनी शेअर करा. त्या मुलांना त्यांना पण त्यांचा आनंद पाहू द्या की जे आपण कष्ट केलं आहे ना, एक एक घामाचा एक एक थेंब तो पहा आज आजसुद्धा तो थेंब इथं पाण्याच्या रूपात इथं सर्वांना त्याचा फायदा होतोय. पहा, सकाळी उठलो सात सव्वा सातला आम्ही इथं यायचो, तो रस्ता क्लिअर करायचा. दररोज आम्ही ना कमीत कमी सात ते आठ दिवस कॅम्प होता आमचा, त्या कॅम्पच्या सहाय्याने आम्ही तो रस्ता करून दिलेला आहे. एक दुसरी आठवण दाखवतो तुम्हाला. ज्यावेळेस कॅम्प होता आमच्या कॉलेजचा, तर त्या कॅम्पच्या वेळेस आहे ना एक आम्ही बंधारा बांधला होता, दगडी बंधारा छोटासा बांधला होता. तर तो छोटासा बंधारा आज मी तो पाहायला आलो आहे. कमीत कमी त्याला दहा वर्ष झालेली आहेत. आमच्या सगळ्या कॉलेजच्या टीमने तो बंधारा बांधला होता. तो बंधारा पाहण्याचा मला योग योग आला, तो मी दाखवतो तुम्हाला बंधारा. हा पहा, हा उतरतोय आता बंधारा पाहायला तो. काय झालं, बरेच दिवस दहा वर्ष उलटून गेले त्याला, त्या पाण्याच्या प्रवाहाने आहे ना. हे पहा, दाखवतो तुम्हाला, ते दगडं पण दाखवतो लावलेले. आमच्या कॉलेजच्या टीमने ना दगडी हे गोळा करून ना बांधारा केला होता. हे पहा, हा जो स्पॉट दिसतो ना इथं बांधारा, इथं बरोबर दगडी रचले होते आम्ही. हे पहा, हे इथं आहेत ना, हे बघा आहेत अजून ते रचलेले, हे दगडी लेवलमध्ये आहेत पहा. हे पहा, हे लेवलमध्ये दगडी आहेत. हे पहा, बराच मोठा रुंद, कमीत कमी सात ते आठ फूट रुंद होता तिथून तर इथपर्यंत. ते पहा, आमच्या annasaheb waghire colleg otur त्यांनी कॅम्प घेतला होता. अजूनपर्यंत आता जे असतील, आता जे विद्यार्थी एन एस एसचे असतील त्यांनी पाहून घ्या, आपण जे काम केलेलं आहे ना ते अजूनपर्यंत टिकलेलं आहे. पहा, म्हणजे सगळ्यांना त्याबद्दल एकदम धन्यवाद त्या जे विद्यार्थी होते ना. त्या पहा, इ बघा, इथं इथं दगडी नाही आहेत. त्या बघा, तो जो बंधारा केला होता ना आम्ही, त्या बघा तो स्पॉट तसंच ते दगडी तसेच रचलेले आहेत. अजून आहेत. आता काय करायचं, कमीत कमी दहा वर्ष उलटून गेले त्याला. पावसाचा काय प्रवाह इकडे भरपूर मोठा प्रवाह आहे. बा, आत्ता हा पूल झालेला आहे नंतर.
दहा वर्षाच्या आधी हा पूल नव्हता. ज्यावेळेस आम्ही बंधारा केला ना कॉलेजच्या मुलांनी, वाघिरे कॉलेजच्या मुलांनी, त्यावेळेस हा पूल नव्हता. नंतर हा पूल बांधण्यात आला आहे. त्यावेळेस पाण्याचा किती प्रेशर असेल येणार होते, वरतून पाणी आहे ना किती जोरात येत असेल, तरी अजून खाली आमचा जो बेस आहे ना दगडाचा तो आहे तसाच आहे. पहा सगळ्या विद्यार्थ्यांनी, सगळ्या मित्रांनी पहा, एन एस एस कॅम्पला आपला कोपरे या ठिकाणी कॅम्प गेला होता. त्या कॅम्पचे दृश्य दाखवतोय तुम्हाला. अजून जे आपण जो बंधारा केलेला आहे एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी तो आहे तसाच आहे. पाय आठवणी आहेत ते आयुष्यात परत तुम्हाला पाहायला भेटेल नाही भेटेल तर पाहून घ्या. तर काम आहे मित्रांनो, काय सांगतो ते या कामाचा आनंद जो भेटतोय ना तो आयुष्यातला कुठलाच आनंद आता मला सांगा ना, हे आनंद किती भेटतोय. आणि ते काम अजून पाहतोय आपण आपल्या शालेय जीवनामध्ये केलेलं काम, ते अजून ते स्ट्रक्चर उभं आहे त्या ठिकाणी. आणि <laughs> विशेष आहे का नाही, म्हणजे किती प्रामाणिकपणे मुलांनी सुद्धा कामं केलेली आहेत आपल्या जे कॉलेज.